हॅलो, तर आज आपण करणार आहोत नारळाची वडी. तर इथे मी घेतलेला आहे हा नारळ. तर मी चालली आहे खाली नवीनकडे सोलायला. नवीन एवढं मला सोलून दे ना. मी त्याला सांगते बसून सोल, पट पटकन सोलल्या जाईल. तर बघा हा काय करतोय. त्यांनी दिला आहे मला सोलून तो. मी त्याचं जे कवर आहे ते ब्राऊन कलरचं काढलं आहे, त्याचे पीसेस केलेत आणि मिक्सरला आपण हे बारीक फिरवून घेणार आहोत. आता मी पॅनमध्ये टाकलेलं आहे बटर. तुम्ही इथे तुपाचा पण वापर करू शकता. बटर थोडंसं मेल्ट झालं की आपण इथे टाकणार आहोत खोबरं. इथे मी दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला हे जे खोबरं आहे हे ब्राऊन होत तोपर्यंत परतायचं आहे कढईत. इथे मी घेतलेली आहे एक वाटी साखर. आता ही साखर विरघळत तोपर्यंत आपण हे हलवून घेणार आहोत. सारखं हलवायचं आहे आपल्याला. तुम्ही ते बघू शकता, खोबरं पण छान शिजलेलं आहे आणि कलर पण खूप छान असा झालेला आहे, एकजीवपणा आलेला आहे साखरेमुळे त्यात. आता मी ह्यामध्ये टाकलेली आहे एक क्यूब चीजची. आता चीज मेल्ट होत तोपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता किती छान आता खरपूस कलर आला आहे ह्याला आणि चीज पण आता बऱ्यापैकी ह्याच्यात मेल्ट झालेला आहे. इथे मी घेतलेली आहे एक डिश, त्याला खालून थोडंसं बटर लावायचं आहे, म्हणजे खालून ते चिटकणार नाही. आता हे सारण मी ह्याच्यात काढून घेणार आहे. गरम गरमच आपल्याला थापायचं आहे, म्हणजे त्याची वडी पडते. तुपामुळे चटके बसतात आहेत हाताला. तुम्ही ते बघू शकता, मी आता ह्याला छान शेप पण देऊन घेतला आहे साईडने. वरून मी याच्यावर टाकलेली आहे विलायची. विलायचीने फ्लेवर खूप छान येतो. आता मी इथे घेतलेले आहे ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदाम हे बारीक करून घेतलेले आहेत. हे आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत आणि हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे आपली ही बर्फी तयार झालेली आहे.